सगळ्यांची गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला. पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची? फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता. आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
मी सॉरी.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खरे शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव, तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला.
विचारते तुमच्या माय बापावाला.
नाही, खरंच पाया.
टाइमपास हो का तुम्ही? तुम्हाला माफ आहे का ग? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला? मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करतो ड्युटी मध्ये. मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतील आयुष्यभर मायबाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला, चला, चला. चला, बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना?